गेल्या अनेक महिन्यांपासून कापडणे गावातील शुद्ध पाण्याचा लढा हा चर्चेचा विषय झाला आहे. प्रशासन व ग्रामपंचायतला दिलेल्या अल्टिमेटमवरती टेलिफोन टॉवरवर चढत फटाके फोडत आंदोलन करू व प्रशासनाला जागी करू यासाठी गावातील ग्रामस्थांनी लढा उभारला होता. परंतु वीस ऑक्टोबरपासून शासकीय सुट्टी असल्याने आंदोलनाची दखल घेतली जाणार नाही. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू शकतो. आंदोलन शासकीय सुट्टी संपल्यानंतर लोकशाही मार्गाने करू शकता. तुम्ही शासकीय सुट्टी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे यासाठी सोनगीर पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे यांनी आंदोलनकर्त्यांची बैठक घेत आंदोलन मागे घ्यावे अशी सूचना केली. त्यावर आंदोलनकर्त्यांनी देखील पोलीस प्रशासनाचा मान ठेवत तुर्तास आंदोलन मागे घेतले, परंतु शासकीय सुट्ट्या संपल्यानंतर आंदोलन नक्की करू अशी ग्वाही दिली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ आंदोलनकर्त्यांसोबत ग्रामस्थांनी घंटानाद करत फटाके फोडत ग्रामपंचायत व जिल्हा प्रशासन यांना लवकरात लवकर जागे व्हा व गावाला शुद्ध पाणी द्या या प्रकारच्या घोषणा देत आंदोलन तुर्तास थांबवले. यावेळी गावातील आंदोलनकर्ते भूषण ब्राह्मणे, ज्ञानेश्वर भामरे, विशाल शिंदे, रवींद्र पाटील, दिलीप पाटील, काशीनाथ भिल, चंद्रकांत पाटील, बाप्पू आणि विठोबा माळी, रामराव पाटील आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाटील. आज दिनांक वीस रोजी पाण्यासाठी कापडणेकरांना शुद्ध पाणी मिळावे यासाठी आज आम्ही टावरवरती आंदोलन करणार होतो, परंतु शासकीय सुट्टी असल्यामुळे एकवीस, बावीस, तेवीस प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेणार नाही अशी ग्वाही सोनगीर पोलीस स्टेशनचे साहेब निरीक्षक तुषारजी देवरे साहेबांनी केली. साहेबांचा मान ठेवत आंदोलन आंदोलनाला कुठल्याही प्रकारचा स्टंट होता कामा नये म्हणून आम्ही फटाके फोडत, घंटानाद करत पुन्हा एकदा ग्राउंड लेवलवरती आंदोलन केलंय. भविष्यात प्रशासकीय सुट्ट्या संपल्यानंतर पुन्हा आम्ही टावरवरती आंदोलन करणार आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.